हॉटेल मालकाचे अपहरण करून बेदम मारहाण, रुग्णालयात उपचार सुरू. धाराशिव येथील हॉटेल भाग्यश्रीचे मालक सध्या रुग्णालयात उपचार घेत असून काही अज्ञात व्यक्तींनी त्यांचे अपहरण करून त्यांना बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मालकांनी पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार एका पूर्वनियोजित कटाचा भाग म्हणून हे कृत्य करण्यात आलं आहे. घटनेचा तपशील. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हॉटेल मालक हे रस्त्याने जात असताना एका कारमधील व्यक्तींनी त्यांना थांबवले. त्यांनी मालकांना फोटो काढायचे असल्याचे सांगून जवळ बोलवले. मालक जवळ येताच त्यातील एकाने त्यांना जबरदस्तीने कारमध्ये ओढले. विशेष म्हणजे कार आधीच चालू स्थितीत होती आणि गिअरमध्ये असल्याने मालकांना आत ओढताच ती वेगाने पळवण्यात आली. कारमध्ये मालकांना अमानुष मारहाण करण्यात आली. मारहाण सुरू असताना गाडीतील ड्रायव्हर याला घाटात फेकून देऊ आणि मारून टाकू असं बोलत होता, अशी माहिती मालकांनी दिली. मराठी उद्योजकाला मागे खेचण्याचा डाव. हॉटेल मालकांच्या म्हणण्यानुसार अपहरणकर्त्यांपैकी काही व्यक्ती मुस्लिम समाजाच्या होत्या. या घटनेमागे एका गरीब रिटेक. मराठी उद्योजकाला मागे खेचण्याचा डाव. हॉटेल मालकांच्या म्हणण्यानुसार अपहरणकर्त्यांपैकी काही व्यक्ती मुस्लिम समाजाच्या होत्या. या घटनेमागे एका गरीब मराठी उद्योजकाला व्यावसायिकदृष्ट्या मागे खेचण्याचा मोठा डाव असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पोलिसांकडे तत्काळ कारवाईची मागणी. या गंभीर घटनेप्रकरणी पोलिसांनी तत्काळ लक्ष घालून आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी हॉटेल मालकांनी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून अधिक तपास सुरू आहे. आरोपींना लवकरच पकडून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल अशी अपेक्षा आहे.